Surekha मसाले, मस्त वडेपीठ आणि मस्त मसाला. त्याच्यात आम्ही मस्त वडे केलेले आहेत, छान असे गुबगुबीत फुगलेले आणि असे चिकन केलेले आहे, तरी आलेले, एकदम अप्रतिम मसाला आहे. त्याचं चिकन खूप सुंदर होतात आणि व्हेज भाजी पण खूप सुंदर होते. त्यात आम्ही मागवलेले आहेत मस्तपैकी तूप, गावठी तूप, अप्रतिम आहे गावठी तूप. आणि त्यात मागवले आम्ही चुलीवरचे काजू आणि मसाला काजू, अप्रतिम मसाला काजू आणि चुलीवरचे काजू आहेत. Thank you Aniket, खूप सुंदर the less तू आम्हाला. आणि पॅकेजिंग पण एक नंबर होती, त्या कारणे खूप सुंदर, आम्हाला खूप आवडलेलं आहे. माझ्या मिस्टरांना, माझ्या मुलीला खूप आवडतं, छान झालेलं आहे ते.
तर मंडळी, स्पेशल ब्लॉगची सुरुवात पेड प्रमोशन पासून. आपण आता असाव फोंड्यात आणि गाडी चालवतोय तो राम आहे, राम शितोळे, इकडचा मालक आहे. गाडी वॉशिंग सेंटरचा त्याचा शॉ आहे, इथे सर्व्हिस सेंटर आहे. आणि आपला हरकुळातला मित्र आलाय, त्याला घेऊन जायचं आहे, सोडायचं आहे वाटेत. आणि आज आपल्या नाग्याचा साखरपुडा आहे. सो साखरपुड्यासाठी आपली गाडी रेडी करतोय, कारण मिरची नेऊन नेऊन गाडीच्या आतला सगळा भाग खराब झाला आहे धुळीने आणि सीट पण खराब आहेत. सो पाहुणे मंडळी बसतील तर बरं नाही दिसत ना, म्हणून सगळ्यात आधी आपली लक्ष्मी धुवून घेऊया, स्वच्छ करून घेऊया आणि मग आजच्या ब्लॉगची सुरुवात करूया. आज तुम्हाला बघायला मिळणार आहे नाग्याची होणारी बायको. आणि भाई 5000 झाले पेड प्रमोशन सांगितलंय व्हिडिओ सुरुवातीलाच. ब्रह्मादिका खेळाचे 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 भयवाटे. ओके मंडळी, तर इथे मला पूर्ण एक तास गेला आणि आपली गाडी फायनली स्वच्छ झाली आहे. आणि आता आपण चाललोय हरकुळात नागेशच्या इथे, त्याचे भावंड आहेत, त्यांना घेऊन कणकवलीला जायचंय केक आणायला. अरे लग्न होतंय कोणाचं, टेन्शन कोणाला आहे? तू येतोय? चल पाहुणा, चला की. कॅशियर पुढे बसतो ना?
हो, मी पाठी.
ए बाप्पू, अरे ते कॅशियर पुढे बसतो, पुढे कोण बसतोय?
पुढे आज नवऱ्या मुलाचा भाव.
कशा रे माझी एडिटिंगची कामं वाढवतात बंद्यानं तुम्ही. तर मंडळी, आम्ही आता पोहोचलोय DP रोडला. बाजूला SS mobile आहे, जिथून आपण मोबाईल घेतो. आणि हे आहे सेवन्थ हेवन, जिथून आपण दरवेळी केक घेतो. म्हणजे कोणाचं काही असेल, छोट्यात छोटा बड्डे जरी असेल कोणाचा, तरी आम्ही इथूनच केक घेतो. हाय बापू, how are you? कशी आहे मुंबई?
मस्त.
विवेकने सध्या टूर्स अँड ट्रॅव्हलचा बिझनेस चालू केला आहे. विवेक, मोबाईल नंबर काय तुझा?
93 73 48 59 48.
93 73 48 59 48. कुठे कुठे भाडी मारतो तू?
महाराष्ट्र पूर्ण.
All over Maharashtra. कुठली गाडी आहे?
अर्टिगा.
अर्टिगा. ठीक आहे, जर कोणाला गरज असेल तर विवेकला कॉन्टॅक्ट करू शकता. तू काय करतो मित्रा?
मी आज सगळ्यांचं प्रमोशन करणार आहे फ्री ऑफ कॉस्ट, कोणालाच नाही सोडणार आज. तर आपण नागेशच्या साखरपुड्यासाठीचा केक इथून बुक केला आहे आणि केक मी तुम्हाला आत्ता नाही दाखवणार, आम्ही आता इथे आधी खाणार आहे काहीतरी. हाय ब्रो, माझा झाला केक? केक झाला?
5 मिनिटं रेडी.
ओके, मला एक सँडविच लागेल, एक पिझ्झा लागेल आणि फ्राईज.
व्हेजिटेबलमध्ये देऊ.
ए पप्पू, याचं नाव तरी विचारायचं आहे, काय खात? हां, स्ट्रॉबेरी पुडिंग आणि हे. ओके, दिसतं तर छान आहे. होप सो. अरे छानच असेल, काय विषय नाही. ओके, तर मी जेवलो नव्हतो, सो इथे आम्ही पिझ्झा मागवला आहे, त्यानंतर फ्राईज आहेत गरम गरम आणि चीज टोस्ट सँडविच आहे. तुम्ही इथलं फूड ट्राय करू शकता, खूप छान असतं. आणि किती वाजता जेवलेला रे तू?
किती? 12:45ला.
मग तुका भूक लागणार साहजिक का? मी जेवलेच नाही बन्यानो. तू किती वाजता जेवलेला?
मी आता निघालो.
मग तू नाही खाणार ना? तू किती वाजता जेवलेला?
12:45.
मग तू खाशील, म्हणजे तुझा हक्क बनतो.
एकत्रच जेवलो.
बरं चला मंडळी, या खायला या.
हा ये, मेरे को लोकेशन पाठव जरा, लोकेशन.
काय रे, मला वाटतं पैसे येतात की. तर मंडळी, आम्ही आता केक घेऊन पोचलोय वर्षेवाडीत. सगळ्यांना कपडे घालायचे आहेत, म्हणजे चेंज करायचे, फ्रेश व्हायचं आहे. आणि <laughs> मैंने सुना क्या बोला तू. आणि पप्पूच्या आणि माझ्या कुर्त्याचा कलर सेम आहे, त्यामुळे हा वो क्या डायलॉग था अपना, ब्रदर फ्रॉम अनदर मदर.
थँकफुली मॅच झालं.
ए हे वाला ना हे
नाटक किती वाजता आहे?
संध्याकाळी 6:30. संध्याकाळी 6:30.
आपल्या वेळी दाखवलेलं की नव्हतं सांग. किती वाजता नाटक? नटी रेडी झाली आहे, येव लवकर राजा. ती बघ कै कै. तू नाही मेकअप करीत? तू नाही मेकअप केलं? म्हणजे लिपस्टिक लावून दिलं मी खोटा सांगतो.
बाई, याचा पण काय करा.
हा, ताईला लिपस्टिक लावून दिला. अरे बसकर कालिया, कितना गोरा बनेगा.
म्हणून सांगतोय का सांगतोय, नको डान्स करू. मी बघ इकडे लावणार होतो.
अरे हा म्हणजे ही क्रीम लावते होती तर मेकअप आर्टिस्टला का बोलवल्याने असता?
माका हर्षलची आठवण आली. ही बघ, अगे तू होतं काय?
अंड्या जर ही क्रीम लावती होती तर मेकअप आर्टिस्टला का बोलवलेला?
नवरीचो मेकअप, नवरीचो मेकअप.
हा मग झालं आता, चला आता वाजले किती बाहेर, चल काय करतात या. आता तुझा काय राहुला पुतूर केसांचं?
खायचा बायो बुतूरला बायो खायला बायो.
बिचाऱ्या काकीत तेवढ्या माझ्या आहेत बघ, त्यांनाच माझी दया आली. होयता माका सांगता चाय स्वतःच्या हातान घे
मग लग्न घर तुला कोण सर्व नाही करणार आहे?
असा सौ कॅमेरा.
हो.
तर सगळेच खूप खुश आहेत, एक्सायटेड आहेत. अवेटेड लग्न होतंय. काम लावतात. कोण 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 कोण, लवकर बोल, लवकर बोल. ओके. <laughs> तर सगळे इथे फोटोज काढतात आणि 7 वाजता आम्हाला पोचायचं आहे मुलीच्या घराजवळ. आणि मुलगी आपल्याच इकडची आहे, परवांची. हे नागो हय होतो ना काय गाडीची नाही रे का?
कसा रे
नागो होतो ना हय.
गेलो वरती गेला
हा
मी केस नीट करून येते.
ओके का मग लॉक कर ना.
परत तू काय गेलंस?
मी नाही कुठे जाणार, लॉक नाही केलीस तर बॅटरी उतरणार. या दोन बहिणींचं वेगळंच काहीतरी विश्व चालू आहे. राहिला असेल ना अजून एक तरी पोज राहिली असेल, जा बघ. होय होय. <laughs> सगळी येतली. नाग्याच्या आईची बहीण, सूरजची आई, ही पप्पूची मुलगी.
मग बाबा लिंगा काय काय नाव लावू शिका बिरामना बाराच्या चवाट्या बाराच्या परोसाने अंडिया कुकार शिंगवात तळ्या होळ्यात तळ्या भेळ्या जाण्या पानपुरका तू भारी मत्ता बिनी तर आज कसं मांडव महाराजा आज मारुती दळवी आता तो मुलगो तो नागेश आता परवाकडे कसं आज साखरपुडा असा असा पुढे असा मग तुका फळ ठेवला तुझ्या पुढ्यात लाना ठेवला फळ लाना पाना पासा ठेवलेली असत तसंच तो पुढे लागा तू असला हे शुभ कार्य असाचा निर्विघ्न पार पाडून देव एकाची 21 करून 21 राखवाले महाराजा सामील हो. तसंच बाबा मांडव महाराजा तुकाही त्याचबरोबर पान ठेवला फळ ठेवला या फळाफळा तू राजी हो आणि आपल्या शुभ कार्य असा जळे आपल्या निर्विघ्न पार होऊन देव कसल्या गोष्टीचा अडथळा यायचा नाही पुढे जे राखवाले सामील हो महाराजा.
गणपती बाप्पा.
अरे काय हे ताट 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 घे बंटी, ताट घे, आणा घे.
आबा असं काय नाही रे आबा, तुका वाटता फक्त. मीरा ह्याचं कधी करायचं आता मी त्याचं?
2026.
हा.
कन्फर्म आता.
कन्फर्म आहे?
November, November, November.
मी तर तू कुठे कामाला आहेस?
बँकेत आहे.
ओके. तुला तुझ्या तुझ्या काय अपेक्षा आहेत मुलीकडून?
जॉबवाली मुलगी असली पाहिजे बस.
जॉबवाली असली पाहिजे.
हा बस.
कास्ट काय तुझी? मराठा ऑब्विसली है ना?
हे पटेल असेच बोलत राहू रे.
ओके. तसं नाही हो बाबा, नो. कोण असली, कोण असली खैली.
त्याच्या ह्या भाऊ काय त्याच्या त्या तू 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 तिका देखवलं. अरे मी आपलं कसं म्हातारो आणि गप अरे हा आता कसं गप रावलं बघलं.
काय बोलायचा मी काय बोलतोय, आबाचं काय चाललंय वेगळंच बाबा बाबा. तर आता महिला मंडळाचा एक ग्रुप मी मुलीच्या घरापर्यंत सोडून आलोय आणि आता दुसरा ग्रुप काय भेटतोय त्यांना सोडायचं आहे. सकाळीच एक व्हिडिओ टाकलाय, सकाळी नाही दुपारी, नागेशचं लग्न ठरलंय म्हणून. आणि त्या व्हिडिओ नंतर मसाल्याच्या भरमसाठ ऑर्डर आल्या. हा, सगळ्यांना रिप्लाय द्यायचा आहे, पण गावात असल्यामुळे क्वचित ठिकाणी नेटवर्क असतो आणि आज तर पॉसिबलच नाही. सो आज संडे असून मला आज पॅकिंग असते, पण मी आजचं सगळं काम उद्यावर ठेवलं आहे आणि मग उद्या पॅक होऊन ते सगळं परवा निघेल. सो एका दिवस पाठीपुढे होईल, जरा सांभाळून घ्या फक्त. आणि हे आहेत आमच्या गावातले आतले रस्ते. रोलर कोस्टर म्हणून एक सीट पण अधिक नाही घेऊ शकत, कारण टायर पंक्चर झाला तर प्रॉब्लेम परत गाडी चालवणारच. हे बघा रस्ते, वाव. हे बघा स्टेअरिंग बघा. काय आला कोरड पडली आहे कशा?
दमलंय. अरे धावत आणलंच नाही.
तो धावलो आमका पाठी ठेवल्यान सगळ्यांका.
सुस्वागतम. आज या ठिकाणी सुभाष परब कासेकर यांच्याकडे लग्न सोहळ्यानिमित्त किंवा नवीन सोयरीक जमवण्यासाठी आज या ठिकाणी हरकोकोर्ता गावातील वरचीवाडीतील दळवी आणि वाडीतील सर्व तसेच गावातील सर्व मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित आहे. तरी आता या सर्वांच्या या मान्यवरांच्या उपस्थितीत पुढील कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. तर या कार्यक्रमासाठी आमच्या गावचे दादा हायस्कूलचे चेअरमन संजय गुरुजी, भाई पटेल, सर्व गावातील मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल दोन्ही यजमानांच्या वतीने या सर्व मान्यवरांचं, पाहुणे मंडळींचं, मित्रमंडळींचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. तसेच या कार्यक्रमासाठी महिला वर्गाची सुद्धा उपस्थिती भरपूर आहे, त्यांचेही स्वागत. आणि आता कार्यक्रमाला सुरुवात करतो.
महिला वर्ग, हा पहिला वर्ग. अरे सासूबाई, हा
आपली साखरची पुडी घे ना याच्यात भरायला.
काय
ठेवलेले जात बरोबर, असंच राहा, असं बरोबर राहा.
बुका
अनवडेल इथं
हा
काय मुली विचारूचा असला तर विचारा.
साक्षी
मुली, तुझं नाव काय? शिक्षण किती? भावंडा किती? आलेलो तो तुमका दाखवतो.
होय
नवऱ्यात काय चार प्रश्न, दोन प्रश्न तुमका काय विचारायचे तुम्ही विचारा. नागेश उभं राहा तुम्ही.
टोपी
आणि समोरासमोर कधी पसंती दोघांनी सांगा.
टोपी नाही का?
लग्नाचं स्थलांतर करावं.
शिक्षण किती? BCom. BCom. आणि सगळं शिक्षण इकडे गावातच झालं की मुंबईला?
हो, कोंडापूर.
आता सध्या व्यवसाय काय तुमचा?
सध्या नोकरी.
कुठे?
कल्याण.
कल्याण.
पार्टी देणार ना?
चला मुलगा पसंत ना?
होय आमका बोल.
तर दोघांना एकदा नमस्कार करा आणि चला आता पुढची आपण तयारी करूया.
होय
बरं, दोघांनाही एकमेकांना पसंत आहात का तुम्ही?
आणि पुढच्या तयारीने मग साखरपुडा तयारी चालू करूया.
हा हो झालं का?
हा भाई, पाहुण्यांका बाजू साखरपुडा तयारी पुढची तयारी चालू करूया.
तुला आठवतं तुझा साखरपुडा? तू खोललेला?
खारघरला झालेला.
कोणी खोललेला पहिला?
दीप्तीने खोललेला.
आता स्कॅम आहे, आता एकीकडे गाठ आहे, एकीकडे रबर आहे.
रब्बरवाला ना नागेश.
तुझ्या वेळी तर स्टेपलरच लावून देतो, ह्याच्या वेळी तर गमत लावतो. नाही ना, नाही करणार. ओके, तर आता देवांसाठी इथे मांडावळ चालू आहे. नारळ ठेवतायत, पानं ठेवतायत तुळशी समोर. आणि ही पद्धत पूर्वीपासून आहे Kokan आत, अशीच बऱ्याच ठिकाणी आहे, Kokan आतच असं नाही.
नवरदेवाचे वडील काय करतायत? खुश आहेत, खुश आहेत. स्माइल तो देख. तू कोण भाचा? यो भाचो आता नाग्याचो. नाग्या बोलता नाही, नागेचो, सॉरी काका. हा तेच ते. तू भाचा ना पण आता
मुलाकडून लावचा.
त्याला खेळून झाला, खेळतोय अरे साखरे बरोबर. एक तो आता लहान नाही राहिला ना, समजव ना. हा तो नाही बोलतो, मी नाही करणार बोलतो. हो ना. हा व्हिडिओ तेव्हा शेअर करूया याला, हा आजचा व्हिडिओ. आता तिची बारी आहे. ह्याच झालंय, ह्याची नको का, लहान आहे. He is just 17. काकी आता बघा तुमच्या दोघींचं पण पटापट पाठवून द्या. अरे मगाशी मी याचं शिक्षण बिक्षण विचारत होता, आता पुढच्या वर्षी याला पण पोरगी शोधायची आहे ना, तर मध्ये आबाने खाट घातली.
नाही, याला एक्सपिरियन्स साठी ते पाहिजे होता.
मग तेच त्याला बोलतोय.
नेक्स्ट टाइम जर तुला
नाही पण पोरगा तसा चांगला आहे, सज्जन आहे, काही बोल.
खूपच सज्जन.
हो पोरगा म्हटलं देव माणूस आहे. हा मितेश,
तू बाई मास्ताबिनी तर मोहातले सुवास परब आज त्यांची कशी मुलगी आज कसं दळ्यांकडे दिलेली असा, मग तुझ्या पुढे काही फळ ठेवलेला असा, पाना ठेवलेले, लाना ठेवलेला, विडे ठेवलेले असं जसे त्याच्या प्रमाण तू राजी करून घे आणि साखरपुड्याचा काम, ओटीचा काम दोन्ही पण करणार असं ते आपले मान्य करून घे, सांभाळ करून घे आणि एकाची 21 करून एक कॉलेज सामील हो महाराजा. जायला इसोटी ब्राह्मण त्याचबरोबर तुझं नाव काढलेलं असा, तुकाही पान ठेवलेला असा, फळ ठेवला, इडे ठेवलेले असं त्याच्या प्रमाण तू मान्य करून घे, राजी करून घे आणि या साखरपुड्याचा आणि ओटीचा काम असा एक करून देऊन ते कॉलेज सामील हो महाराजा. तसंच म्हणजे मावळे असा महाराजा आज तुकाही सांगणं पुरवता असा त्याच्या प्रमाण तू राजी हो आणि हे तुका साखरपुड्याचा ओटीचा काम असा निर्विघ्न पार पाडून देऊन एकाच्या एकाची करून रखवाले सामील हो महाराजा असा. तसंच तो
विवेक थांब ना विवेक, अरे काय मस्ती करते पप्पू, तू जरा मोठा आहे, समजव ना तू तरी त्याला.
सगळी एका टाइम कशी काय राबत झाली माका कळत नाही. आतमध्ये ठेवलेत. हे काय करतायत? ताट बनवतायत काय? ओके मित्या बघून ठेव. बाबल्या मास्टर प्लॅन लक्षात ठेव. मास्टर प्लॅन सुपर से ऊपर. चल मामी. काकी हात लाव. जड हा.
आणता फणी ते ना आता फणी हे घे ना तू फणी
ऐक ना, ए इतका काय विस्कटलेलं नाही वाटत, छान वाटतंय. आणि हे पण मस्त वाटतंय, सूट होतंय. कोणाची चॉईस?
चॉईस चॉईस
हे धेडो जुना, बाकी काय नाही. पाऊस यंदा लय लागलो ना. हा जून आहे जून. तर मंडळी आता इथे जेवण वाढायला सुरुवात केली आहे आणि पप्पा आमची मॅनेजमेंट सांभाळत आहेत. लहान लहान पोरं सगळी जेवण वाढतात, मोठी मोठी माणसं वाढतात. आणि हा इथे स्टेज आहे जो आपल्या महेश दादाने केलाय, महेश दादा दळवी. आणि खूप छान सुशोभीकरण केलंय. आणि रिंग सेरेमनीचा कार्यक्रम अजून पण पेंडिंग आहे. सगळ्यात आधी इथे जेवणाचा कार्यक्रम आणि मग रिंग सेरेमनी. आमच्या पप्पांच्या वर्गात होते की पाठीपुढे होते?
मी नाही, माझा मागचा भाऊ लास्ट नंबर माझा भाऊ, तो मी पुढे होतो.
तुमच्या मागचे भाऊ वर्गात होते. अच्छा, तुम्ही पुढे होते. ओके, किती वर्षाचा अंतर?
आम्ही बरंच अंतर आहे, बरंच अंतर आहे, 10 एक वर्ष तर अंतर आहे.
हा, वाटत नाही मग तुम्ही 70 इयर आहात?
72.
72 आहात? बापरे, वाटत नाही. <laughs> छान छान, नजर नको लागू दे.
तर आता एक अख्खी पंगत जेवायला बसली आहे. वाटाण्याची भाजी, डाळ भात, कोबीची भाजी, सोजी, लोणचा हा मेनू आहे. आणि सगळी मेहनत बाबल्या, विवेक, हे काका हेच करतात. ए मी पण वाढलंय, बघतो काय.
सॉरी सॉरी.
हा.
तर आता आता म्हणजे नाही नाही, नंतर ना, आता घराला जवळ येणार रोज.
हा, आणि उखाणं बिखाणं आता नको स्टेजवर घ्यावा.
होय, आता तिकडेच सगळं आता काय. अरे नाही नाही, हो, आता तिकडे घराकडे येईल. हा. आता सगळे काय.
ओके, तर आता आम्ही इथे तयारी करतोय. काय आलं का? कोणासाठी थांबलो आपण?
Cake cutting. अरे हे बघ, मी नाही जाते, मी नाही जाते, ह्या ढकलता.
ई? मी काय म्हणतो ऐक ना, आधी केक कटिंग करूया की आधी अंगठी घालून घेऊया?
ए, ही सिंड्रेला हिचं नाव
आधी अंगठी घालून घेऊया ना. तो केक पाठी ठेव, तू ये इथे, इथे ठेव.
पाचच्या पाठी ढकलते.
इधर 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 पप्पू.
गरमीमुळे वितळेल तर नाही ना?
नाही नाही, इधर इधर वो कॉर्नर पे.
मला डान्स करते बघ, कर ग.
रडू नको बाळा.
बघा इथे.
ए, ओ बेटा जी.
ते वरती कोणाला घेऊ नका, जागाच नाहीये.
हा.
एक मिनिट, स्माइल करा.
नागे घाबरलो, मनापासून नाही हसत.
नागे स्माइल थोडी कमी कर.
हा, तू मार्केटला गेल्यासारखी स्माइल करता होती.
नाही नाही, तिकडे बघ जरा.
नागेशकडे सोप्या आहे, कठीण आहे.
होताना इकडे बघा, काय होताना इकडे बघा ना.
थांब थांब, ती गाठ एवढ्यात नाही सुटत आहे, मी मारलंय ती.
हा येवा येवा येवा, यंदा कर्तव्य आहे फॅमिली.
खरोखर बघा कुठेतरी.
मी मगाशी केलंय, आव्हान केलंय. बँकेत आहे पोरगा, पुण्यात कामाला, चांगल्या पदावर काम करतो. एकच बहीण आहे बारक्यात, स्वतःचं घर वगैरे व्यवस्थित आहे, गावी जमीन जुमला आहे आणि पोरगा निर्व्यसनी आहे. ओके चला येऊ दे पुढे.
कोण असेल तर संपर्क.
हा संपर्क साधा, मला मेसेज केला तरी चालेल. हा मला मेसेज करा, मी पुढे बायोडेटाचं फॉरवर्ड करेन. ओके मंडळी, मित्राला शुभेच्छा. आता उद्या देईन, मी निघतोय भावा. श्वेता एकटी आहे ना, जायला पाहिजे. राजवीर पण आहे. चला नांदा सौख्य बरे. चल bro, good night.
चल bye, see ya, take care man.
Okay मंडळी, मी आता निघालोय नागेशच्या साखरपुड्यात आणि हे आपलं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर जे घरी जाताना लागतं आणि तिथे सप्ताह चालू आहे. चला, राजवीरची आठवण येते, श्वेताची आठवण येते, सो आता आधी त्यांना जाऊन भेटतो. चला तर सकाळ झाली आहे, चिकलू उठलाय. हा चिकलू आणि चिकलूचं झील, छोटा चिकलू, तो पण उठलाय आणि तुम्हाला ऐकायला येत असेल. तर अशा पद्धतीने साजरा झाला माझ्या लाडक्या मित्राचा म्हणजेच आपल्या नाग्याचा साखरपुडा आणि सगळे खूप खुश होते, वाटत होतं. सगळ्यांचीच गप्पा नाही मारता आल्या कारण मी स्वतः शूटमध्ये होतो. जर कोणाला आवाज द्यायचा राहिला असेल तर असं नका समजू की मी मुद्दाम इग्नोर केलंय कोणाला काय. फक्त शूटमध्ये होतो, सोबत नाग्याच्या पण थांबायचं होतं, सगळ्या विधी दाखवण्याचा प्रयत्न करायचा होता. त्यात मध्ये जेवण वाढायला गेलो, त्यात माणसांका ने-आण करूची होती, त्यामुळे राहिलं असेल तर क्षमा असावी. नागेश आणि साक्षी दोघांनाही, दोन्ही नव विवाहित दाम्पत्यांसाठी, म्हणजे अजून लग्न नाही झालंय, पण तुम्हाला नांदा सौख्य भरे पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आत्याला बघून खूप छान वाटलं, आत्या खूप खुश होती, नागेशचे पप्पा खुश होते, बहिणी भावंड सगळी खूप जॉली माणसं आहेत. आणि आता ब्लॉग संपवायच्या आधी माझा एक मित्र आहे सुनील साळुंके म्हणून, ज्याने मेमोरियल टूर अशी टूर कंपनी स्टार्ट केलेली होती आणि चांगलं चाललंय. शिमला मनाली ची टूर आहे, तुम्हाला त्याची सगळी डिटेल्स हवी असेल तर तुम्हाला त्यांना कॉन्टॅक्ट करायला लागेल. सो स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिसत असेल त्यांचा, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. Then व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच आपण बघितलं की एक छान ताई आपल्याला आपल्या मसाला वडे याचा रिव्ह्यू सांगते, तूप काजू हे सगळं घेतलेलं दाखवते. सो मी सगळ्यांना सांगतोय की तुम्ही आपल्याकडून काही घेतलं नाही, तुम्हाला जर ते आवडत असेल तर त्याचा एक असा उभा नको, आडवा मोबाईल करून व्हिडिओ करा आणि आम्हाला पाठवा. आपण कोणत्या ना कोणत्या ब्लॉगमध्ये तुमचा तो व्हिडिओ नक्की दाखवू, जेणेकरून जे नवीन कस्टमर आहेत त्यांना एक भरोसा होतो की नाही चांगलं मिळतंय, म्हणजे लोकं छान रिव्ह्यू देतात, म्हणजे आपल्याला पण एकदा मागवायला हरकत नाही. आणि प्रत्येकाला पुन्हा एकदा आवाहन करेन, प्रत्येकाने कमीत कमी अर्धा किलो मसाला नक्की ट्राय करा.
आणि माझ्या आईचं जे स्वप्न आहे आणि माझी जी मेहनत आहे त्याला यश मिळो आणि ते पूर्ण हो यासाठी थोडीशी मला तुमच्या प्रेमाची गरज आहे. ओके, चल नाग्या, तुला खूप खूप शुभेच्छा व्हावं, छान वाटलं. Thank you so much. तू तुझ्या आनंदात आम्हाला सामावून घेतलंस आणि हे काय म्हणतात, या आठवणी बनवण्याची मला संधी दिलीस. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असाल तर काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, स्वयं राहा.